राजकन्या भक्तिमाता शबरी, लेखक डॉक्टर ज्ञानेश्वर जाधव विटनेरकर. सुंदर सुलोचनी डोक्यावर जटांचा मुकुट बांधलेले, गळ्यात वनमाला गौरवर्णाचे असे श्रीराम पाहून शबरी त्यांच्या चरणावर शरीराचं भान विसरून पडली. नि नयनाश्रूंनी प्रभुरामांचे चरणांना अभिषेक करू लागली. शबरीच्या आनंदाला पारावार राहिला नाही. शरीराचे भान विसरून ती रामाच्या आनंद सागरात बुडाली. प्रभुरामांच्या पायांना तिनं शुद्ध जलाने सिंचन करून पाय धुतले. नि तिनं स्वतः चाखून गोड असल्याची खात्री करून जमा ठेवलेले बोरमफळ तिनं रामाला मोठ्या श्रद्धेनं दिले. प्रभू रामांनी ते आवडीने खाल्ले. शबरीनं स्वतःला धन्यता मानली. शबरीची तपश्चर्या फळाला आली होती. तिनं मतंग ऋषींची निःस्वार्थ केलेली सेवा फलद्रूप झाली. तिच्या दृढ भक्तीने राम तिची उष्टी बोरं आवडीनं खाऊ लागले. ते पाहून शबरीचं मन शांत झालं. तिनं प्रभुरामांच्या पायावर डोकं ठेवलं नि राम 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 म्हणत प्राण सोडला. आतापर्यंत तिथल्या परिसरातील अनेक ऋषी मुनी जमा झाले होते. सर्वांना शबरीच्या दृढ भक्तीची जाणीव झाली. रामांनी शबरीचे अंत्यसंस्कार करून वनवासाच्या पुढील प्रवासाला निघून गेले. आजपर्यंत जे इतर ऋषी स्वतःला श्रेष्ठ समजून मतंग ऋषींना हीन लेखत होते, शबरीला हीन समजत होते, त्या सर्वांची भ्रांती फिटली. सर्वांनी शबरीच्या चितेला वंदन केले व शबरीच्या नावाचा जय जयकार केला. राजकन्या, श्रेष्ठ गुरुभक्ती परायण, सुविचारी, प्रामाणिक, निष्ठावान शबरीच्या शुद्ध सद्भाव वर्तनान रामायणाच्या श्रेष्ठत्वाला तर उजाला दिला आहेच. शिवाय प्रत्यक्ष देवांच्या नंतर आदर असलेल्या थोर ऋषींना त्यांच्या ज्ञानाच्या गर्वाचा दंभही कमी करण्याची प्रेरणा देऊन श्रेष्ठ कनिष्ठचा भेदभाव सोडून समानता राखण्यास प्रवृत्त केले. आणि स्त्री सन्मान, थोर संस्कार, निष्ठा, भक्ती, सोजवळ चारित्र्य संपन्नता, दया, भूतमात्रपशूंविषयीची करुणा, सद्भावना अशा थोर गुणांची शिकवणही दिलेली आहे. आणि भिल्लभूषण या थोर परंपरेत भिल्लांच्या श्रेष्ठ इतिहासात आपलं नाव अजरामर केलेलं आहे. अशा या थोर तीर्थस्वरूपी वरात्सल्यमूर्ती शबरी अभिवादन.